नमस्कार मराठी मंडळी, लोकसभेपूर्वी शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का. तर काय आहे बातमी सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. भारतात 17व्या लोकसभेचा कार्यकाळ 16 जून 2024ला संपणार आहे. अशा परिस्थितीत आता भारतात लवकरच लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत. आता कोणत्याही क्षणी निवडणुकांच्या तारखा जाहीर होतील आणि तेव्हापासूनच आचारसंहिता लागेल अशी शक्यता आहे. अशा या परिस्थितीतच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाला मोठा धक्का बसणार असे वृत्त समोर आले आहे. कारण की उबाठा शिवसेनेला लवकरच एक मोठा नेता सोडचिठ्ठी देणार अशा चर्चा आहेत. ठाकरे गटाचे आमदार रवींद्र वायकर हे लवकरच उद्धव ठाकरे यांच्या गटाला जय महाराष्ट्र म्हणत एकनाथ शिंदे यांच्या गटात प्रवेश करणार अशा चर्चा सध्या राज्याच्या राजकीय वर्तुळात पाहायला मिळत आहेत. आता ईडीच्या चौकशीतून वाचण्यासाठी उद्धव ठाकरे यांचा हा जवळचा माणूस एकनाथ शिंदे यांच्या गटात जाणार का हे विशेष पाहण्यासारखे राहणार आहे. तर याबाबत आपले मत नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.